पूर्ण दोन अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. जुनी पेन्शनबाबत मुख्यमंत्र्यांची घोषणा. दुसरी अपडेट आहे फरकासह टप्पा अनुदान देणार. पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. जुनी पेन्शन बा अपडेट स्पष्टीकरण तसेच दुसरी मुख्यमंत्री दुसरी अपडेट आहे फरकासह टप्पा अनुदान देणार. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. तेरा जुलै दोन हजार चोवीस जुनी पेन्शनबाबत मुख्यमंत्र्यांची घोषणा. माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांची विधिमंडळ अधिवेशनात घोषणा. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुने पेन्शनचे सर्व लाभ मिळवून देणार. त्यासाठी सुप्रीम कोर्टात सर्वतोपरी मदत करणार. आता सर्वांना सुप्रीम कोर्टाच्या अठरा तारखेची वाट पाहावीच लागणार. दुसरी अपडेट पाहूया. फरकासह टप्पा अनुदान देणार. शालेय शिक्षण मंत्री यांची सभागृहात घोषणा. आमदार जयंत आसगावकर यांच्या पाठपुराव्याला अखेर यश. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी बांधवांना पुढील टप्पा वाढ मिळावी यासाठी आमदार जयंत आसगावकर यांनी सातत्याने आपला पाठपुरावा सुरू ठेवला होता. अगदी मंत्रालयात अधिकाऱ्यापासून ते अधिवेशनात काळात मुख्यमंत्री यांनी भेट घेतली. टप्पा वाढ किती महत्त्वाची आहे हे मुख्यमंत्र्यांना पटवून दिले. वेळोवेळी पत्रव्यवहारही केला. चालू पावसाळी अधिवेशनात टप्पावाढीबाबत चर्चा घडवून आणली. याचेच फलित म्हणजे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना फरकासह टप्पा अनुदान देण्याची जाहीर घोषणा केली. जून ते डिसेंबर दोन हजार चोवीस या महिन्याचे अनुदान फरकासह दिले जाणार आहे. तसेच आदिवासी व डोंगरी भागासाठी असणारी विद्यार्थी संख्येची अट शिथिल करून ती वीस ऐवजी पंधरा करण्यात येणार आहे. याशिवाय अल्पसंख्याकांसाठी असणारी विद्यार्थी संख्येची अट तीसवरून वीस करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आमदार जय जयंत आसगावकर यांनी सातत्याने केलेल्या पाठपुराव्यामुळे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी बांधवांना फरकासह अनुदान मिळाले आहे. शिक्षक आमदार म्हणून मी सदैव शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी बांधवांच्या पाठीशी आहे. तुमचे प्रश्न मार्गी लावणे हेच माझे ध्येय असून त्यात मी कुठेही कमी पडणार नाही. परिपत्रक पाहूया. अकरा तीन दोन हजार चोवीसचे महत्त्वपूर्ण परिपत्रक. हे मीटिंगचे हे विषय होते आठ. अकरा जुलै दोन हजार चोवीसचे महत्त्वपूर्ण अनुदान वाढीव टप्पा मंजूर करणे व इतर विषयाबाबतचा मंत्रिमंडळाचा हा हा पूर्ण प्रस्ताव. महाराष्ट्र शासन प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य मध्यवर्ती इमारत पुणेचं बारा जुलै दोन हजार चोवीसचं महत्त्वपूर्ण निर्णय. अनुदानाचा वाढीव टप्पा मंजूर करणे व इतर विषयाबाबत मंत्रिमंडळाचा प्रस्ताव. उपरोक्त उपरोक्त संदर्भी प्रशासन पत्र संदर्भासाठी सोबत पाठवण्यात येत आहे, अवलोकन व्हावे. सदर शासन पत्राने दिलेल्या निर्देशानुसार प्राथमिक शाळा व तुकड्याबाबत मुद्दा क्रमांक एक ते नऊची माहिती स्वतंत्ररित्या आजच संचालनालयात सादर करावी. शरद गोसावी, शिक्षण संचालक प्राथमिक, महाराष्ट्र राज्य पुणे. वाढीव टप्प्यासाठी महत्त्वपूर्ण माहिती सादर करण्या करावयाची आहे.
हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून हे परिपत्रक डाउनलोड करू शकता.